नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूज मध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. आपण आले आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या कार्यालयावर आणि आज आपण भेट घेणार आहोत राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मान सन्माननीय शेख सईद शेख कदीर सर, तसेच ते त्यांना माजी जिल्हा संपर्क प्रमुख समाजवादी पार्टी असे म्हणायला सुद्धा काही हरकत नाही आणि याच विषयावर आपण चर्चा करायला या ठिकाणी आलेलो आहोत. तर सर नमस्कार, Lekhani Shashtra न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात प्रथम प्रश्न माझा असा की आपण समाजवादीची एकनिष्ठ होते, या अगोदर सुद्धा आपली मुलाखत झालेली आहे आणि अचानक समाजवादीमधून आपण निघून बाहेर आले, याचं मुख्य कारण काय?
सगळ्यात मोठं कारण समाजवादी सोडण्याचा आमचे जे जिल्हाध्यक्ष होते अझरुल्ला खान यांचा जे वेळी त्यांना समाजवादी सोडली आणि एम I am join केली तेच दिवशी मी त्याला फोन लावला आणि त्याला विचारला, सर आपण समाजवादी काऊन सोडली? साहेबांना सांगितलं की समाजवादीमध्ये जे लोक काम करून राहिले किंवा कार्यकर्ते आहे ते आपल्या समाजवादीले बदनाम करण्यापेक्षा मुस्लिम कौमले जास्त बदनाम करून राहिले. त्याच्यामुळे माननीय अबू आसिम साहेब जे समाजवादीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे त्यांना बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणत्याच प्रकारचा मुस्लिम लोकांले काम त्यांना आतापर्यंत केलं नाही. ना एक मुस्लिम लोकांचा अनाथ आश्रम बनवून दिला, ना तो त्यांना मुस्लिम लोकांसाठी कोणी शादीखाना खोलला किंवा मुस्लिम लोकांसाठी नाही, प्रत्येक समाजाचे प्रत्येक समाजाचे लोकांसाठी अल्पसंख्याचे असो किंवा कोणी असो एक ॲम्ब्युलन्स पण त्यांना आमच्याकडे पाठवली नाही. म्हणून आता कसं माहित आहे, इलेक्शनच्या वेळी काही समाजवादीचे जिल्ह्याचे पद घेणारे किंवा काही जे काही लोक आहे कार्यकर्ता म्हणून हे काँग्रेस, बीजेपी, राष्ट्रवादी याच्यासोबत जुळून जे कार्य करतात हे सर्व लोकांना दिसतात आणि नंतर हे कुठे जातात ते लक्षात येत नाही. आणि समाजवादी मेन बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुम्ही ना कधी बुलढाणा जिल्ह्यामध्ये समाजवादीचा एक मोर्चा शेतकरी शेतमजुरासाठी पाहिला काय?
तुमच्या नजरेमध्ये आला काय?
नाही.
आणि जे समाजवादीचे जे काही लोक काम करणार आज किंवा दहा वर्ष अगोदरपासून, पंधरा वर्ष अगोदरपासून एक बी समाजवादीचे कोणतेही पदाधिकारीने कार्यकर्ता नाही. मी आणि आझादुल्ला सोडून बुलढाण्याचे जिल्हाधिकाऱ्याच्या सोबत जनतेच्या हितासाठी कोणती बात कोणती गोष्ट करताना दिसले नाही.
कोणत्या पार्टीची ऑफर आहे किंवा तुम्ही दुसरी कोणती पार्टी जॉईन करणार असल्याचं काही आहे?
सध्या तर माझा कोणता विचार नाही, परंतु कोणत्या पक्षामध्ये जा आणि काय काम करा हे आता सध्या अशी घटना घडलेली आहे की marathi समाजाचे लोक असो किंवा मोमेडियन समाजाचे असो किंवा आदिवासी लोक असो, याचा पार्टीवर विश्वास राहिलेला नाही.
जनतेमध्ये काही अशी एक चर्चा आहे की एक घाटाखालील जो भाग आहे यामध्ये नांदुरा आणि जळगाव वगळता समाजवादीचं कुठं नावनिशाण नाही किंवा कार्यकर्ते नाही, याबाबत आपण काय बोला?
हे बा, हे जनताची चर्चा आणि जनताला सर्व दिसते, हे मला बोलून काही फायदा नाही. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही जर मला माझं मत विचारायच्या इच्छा करतात, आता समाजवादीचे किती लोक दिसतात मीडियाच्या समोर येतात, किती कार्यकर्ते दिसतात, हे माननीय अबू आसिम साहेबांनी दिसून राहिलं आणि तुम्हाला हम्म
छोट्या ते मोठ्या पार्टीपर्यंत प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता आपल्याला दिसून येतो, परंतु समाजवादीमध्ये मुस्लिम समाजाची संख्या जास्त आणि इतर समाजाची कमी म्हणजे नाही सारखीच जिल्ह्यामध्ये आहे, याचं कारण काय?
याचं कारण आहे की अबू आसिम साहेब जे स्पीच देतात आणि त्याचे जे काही ठिकाणी बाईट आहे किंवा त्याचे प्रत्येक काय म्हणतात ते सभामध्ये जास्तीत जास्त मुस्लिमाच्या बद्दलच बोलतात, म्हणून लोकांचा बाकी लोकांचा त्याचा समाजवादीमध्ये यायची इच्छा नाही आहे.
मुस्लिम समाजासाठी दोन नेता यावेळेस आपल्या नजरेसमोर आहेत, एम I am चे सन्माननीय बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी सर आणि अबू आसमी सर. यात आपण दोघांची तुलना कशी करतो?
हे मला बोलायची गरज नाही, सर्व लोकांना दिसते. जे असदुद्दीन ओवैसी आहे,
तुम्हाला प्रिय कोण, कोणाचे विचार आवडतात दोघांचे?
असदुद्दीन ओवैसी.
आपण समाजवादी सोडल्यानंतर त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
माझा फक्त एकच म्हणणं आहे, समाजवादी असो की कोणती पक्ष असो, ज्याच्यात जे काम करू राहिला त्यांना इमान धर्माने करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या शब्दानं कोणाचं मन नाही दुखायला पाहिजे. आणि जे पक्ष किंवा ते पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा महाराष्ट्र अध्यक्ष तुम्हाला जर निवडतात की नाही, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, ते तुमच्या मनातलं मनातलं हृदयातला माणूस पाहून निवडतात. पण जर तुम्ही येड्यासारख्या जर तुम्ही भाषा बोलत असेल, अभद्र शब्दाला कोणाच्या मन दुखत असेल, तर कसे लोक तुमच्यासोबत जुळतील सांगा मला.
आज रोजी तुमच्याकडे ज्या सामाजिक संघटना आहेत ह्या किती आहेत आणि किती पद आपल्याकडे आहेत?
माझ्याकडे अल्पसंख्याची महाराष्ट्र अध्यक्षाची पद आहे, भ्रष्टाचार निवारण समितीची आहे, आणि आता सध्या जे मी घेतली पद ते ते पण अँटी क्राईम, तर त्याची महाराष्ट्राची पद आहे.
अँटी क्राईम
आणि दुसरी गोष्ट आहे, की मी पत्रकार बी आहे जिल्ह्यातील नीती म्हणून, परंतु हे सर्व कामापेक्षा मी सध्या अल्पसंख्याचे संघटनाची जास्त कामं करून राहिलो आणि त्याच्यासोबत मी जुळलेलो आहे.
दुरावत असतील तर समाजवादीचं पुढच्या भविष्याचं काय? मी माझा हा मुद्द्याचा प्रश्न आहे.
समाजवादीचा युवाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष होते मला वाटते ते, किंवा महाराष्ट्र अध्यक्ष होते, त्यांना समाजवादी सोडून राष्ट्रवादी चालले गेले.
कारण कुठेतरी एक वेळ गटाचे वडील आपले जे जिल्हाध्यक्ष आहे सन्माननीय याकूब पठाण सर, त्यांच्याशी बोलताना मी असे प्रश्न त्यांना केले होते, तर त्यांनी मला एकच उत्तर दिलं त्याचं किंवा माझं अबू आसिम साहेब यांच्यासोबत यांच्या विचाराला मी अनुसरून चालणार आहे आणि त्यांच्या विचारानुसार चालणार आणि माझं त्यांच्यावर प्रेम आहे, त्या प्रेमापोटी मी हा पक्ष सांभाळत आहे.
याकूब पठाण
तर असं तुम्ही सांभाळू शकले नाही.
नाही, ते जे बोलले की नाही अबू आसिम साहेबांसोबत प्रेम आहे, अबू आसिम साहेबांसोबत नाही, सर्वच मुस्लिम नेत्यासोबत आमचं प्रेम आहे, लक्षात घ्या. परंतु मुस्लिम नेता असो किंवा कोणी marathi नेता असो, जे भारताच्या हितासाठी बोलीन, महाराष्ट्राच्या हितासाठी बोलीन, त्याच्या सोबत आणि त्याच्या मताले घेऊन चालणारे आम्ही आहे.
आपल्या भाषणामध्ये बोलताना जास्तीत जास्त बोलताना आपल्याला एक गोष्ट नेहमी आढळते की ते संविधानावर आधारितच बोलतात. त्यांच्यासारखं बोलणार अजून दुसरं व्यक्तिमत्व कोणाचं आहे का? असं कोणतं व्यक्ती तुमच्या नजरेत?
मग असदुद्दीन ओवैसी साहेब ओवैसी साहेबांना आतापर्यंत माफी मागली नाही ना. अबू आसिम साहेबांना एक वर्षामध्ये दोन तीन चार माफी मागले, चुकून बोलण्यात झाला किंवा माझ्यावर अन्याय झाला असं काहीतरी बोलले, तुम्ही नाही पाहिलं, त्यांना माफी मागले त्यांना दोन चारदा अबू आसिम साहेबांना. असदुद्दीन ओवैसी साहेबांना माफी नाही मागली, कारण ते संविधानिकच्या चौकटीच्या डायरेक्ट आत राहून बोलतात ते.
आता तुमच्या आपल्या बोलण्यानुसार आपलं जे प्रेम आहे ते बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी सोबत दिसत आहे की त्यांची जागा तुमच्या मनात जागा आहे, तर असं होऊ शकतं की भविष्यात तुम्ही एम I am join करणार?
एम एम जॉईन करायची मला जरूरत नाही, मला गरज नाही आहे, परंतु जे सत्य आहे ते बोलून राहिलो. एम I am साठी जाणार किंवा कोणती पार्टी म्हणून जाणार,
समाजवादी पार्टीचं बुलढाणा जिल्ह्यात पुढचं भविष्य काय?
आता समाजवादीच्या नेत्याला विचारा नाही ही गोष्टी.
नाही, आपण आता समाजवादी सोडली, आतापर्यंत आपण समाजवादीशी एकनिष्ठ होते, या अगोदर तो आपली बाईट घेतल्या गेली, तर आपण जे एकनिष्ठ दाखवले त्यावर आधारित मी हा तुम्हाला प्रश्न विचारतोय.
मी नाही, मला आठवलं तुम्ही मला जे बोलले तर मला विचारलं की समाजवादीमध्ये तुमचा मतभेद काय चालू आहे असं मला विचारलं होतं तुम्ही. मी बोललो होतो आमचा कोणताच मतभेद नाही, परंतु ज्याच्या मनी ज्याच्या मनामध्ये माझ्यासोबत मतभेद होता ते त्यांना बोलून दाखवलं जनतेच्या समोर, मला काही बोलायची गरज नाही. आणि जे मनामध्ये लोकांसाठी कोरड ठेवते त्याच्या हृदयामध्ये असते ते तोंडावर येते. माझ्यासाठी कोणाला मी कोणासाठी कोरड ठेवणारा माणूस नाही.
प्रत्येक पक्षाचा बुलढाणा जिल्हाध्यक्ष एक आणि समाजवादीचा दोन का?
हे आमच्या लियाकत भाऊला विचारा.
त्याची कृपा आहे.
म्हणजे लियाकत म्हणजे तुमचे महाराष्ट्र प्रदेश
हो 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 त्याचंच काम आहे. अं,
समाजवादीच्या कोणत्याही कार्यकर्त्याची समजा जर बाईट घेतली तर ते लियाकत भाऊला विचारा, ते पण असेच बोलतात. याचं नेमकं कारण काय? म्हणजे लियाकत भाऊची भूमिका काय हे थोडंसं स्पष्ट करून द्या.
हा लियाकत भाऊ लियाकत भाऊ मागील वीस वर्षापासून समाधीमध्ये समाजवादीमध्ये काम करतात आणि माननीय अबू आसिम साहेब त्याची गोष्ट आहे तर समजून घेतात. परंतु त्याला जर लागलं असेल की बा जिल्हा मोठा आहे, दोन लोक पाहिजे, एकट्यानं होणार नाही काम, त्याच्यासाठी त्यांनी केलं असेल.
मोठे पक्ष पण आहेत ना. समाजवादी पार्टी हे तिसऱ्या क्रमांकाची जरी असली तरी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांकाचे ज्या पक्ष आहेत त्यांचे जिल्हाध्यक्ष एकच आहेत. पण तुम्हाला गरज काय अशी भासली असं वाटतं? विचार करा.
आता गोष्ट आहे का, जर दोन लोकांची इच्छा असेल का मी दोन जिल्हा अध्यक्ष बनतो, त्यासाठी त्यांनी एकामेकाला नाराजी नको म्हणून दोन भाग करून दिले, इकडल्या वाड्यातले आणि तिकडल्या वाड्यातले.
आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यात समाजवादी पार्टीचे लोखंडी बोर्डाचे अनावरण किंवा शाखा ओपन झालेल्या आपल्या नजरेस किती?
एक बी नाही,
एकही नाही.
एक नाही. ही माझी अपेक्षा आहे.
आपण बाहेर पडल्यापासून आपले चाहते समाजवादीमध्ये जेवढे कार्यकर्ते आहेत असे एकूण किती कार्यकर्ते घेऊन आपण समाजवादीच्या बाहेर पडणार? मग आपण कार्यकर्त्यांची संख्या सांगितली नाहीये, तेवढं एकूण ऑप्शन सांगा.
समाजवादीचे जे वेळी मी काम सोबत काम करत जाऊ तो हजारोंना संख्या होती.
तुमच्या विचाराला अनुसरून आज रोजी तुमच्या विचाराला अनुसरून समाजवादीतून बाहेर पडणारे कार्यकर्ते किती, कोण आहे ते नाही विचारले, किती
कार्यकर्त्यांनी गावचे गाव आहे साहेब, गावचे गाव आहे.
पण बाहेर पडले, किती कार्यकर्ते तुमच्या मागे बाहेर पडणार याची मला संख्या हवी.
हम्म अंदाजी
आपण केलेल्या कार्याची पुष्टी लेखणी शस्त्रावर वेळोवेळी प्रकाशित झालेली आहे, जनतेने बघितलेली आहे आणि पुढे भविष्यातही बघणार. परंतु आपण बाहेर पडले हे समजलं, किती कार्यकर्ते घेऊन बाहेर पडले एवढाच खुलासा द्या.
बुलढाणा जिल्ह्याचे अंदाजे वीस ते पंचवीस हजार कार्यकर्ता आणि माझे सोबत राहणारे लोक बाहेर निघाले. पहिलेच निघून गेले. जे रोजी मी न पद सोडली तेच वेळी माझ्या मोबाईलमध्ये एवढे फोन एवढे मेसेज की मला मोबाईल स्विच ऑफ करणं पडला. एवढे लोक आमच्या सोबत.